Hello guys, good morning, welcome to my new video. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि आरतीची इथं बॉटल भरण्याची तयारी चालू आहे. यशची भरसवाचा
यशचे भरायले.
आणि ती भरल्या का बॉटली?
भरले.
आणि दररोज तर भरत नाही यशची, आज काम राहिली.
रोज पण भरतो की मी.
तर आज नाश्त्यामध्ये केलाय उपमा आणि आता आम्ही उपमा खातो. तू खाल्ला का उपमा?
हो.
तर आरतीचा नाश्ता झाला आहे, आता मी पण नाश्ता करतो. आरती, तू काय करायली इथं?
निबंधाच्या पुस्तकाला रद्दी लावायली.
पण तिला लावताच नाही, मी लावून देऊ का?
हो.
आणि ते पुस्तकाला लावले तू रद्दी? कोण लावून दिली?
मम्मी ना.
आणि मग बघाव की मम्मी कशी लावते ती.
मला लक्षातच नाही.
आता मी लावून देतो आरतीला. आणि यश इथे चिवड्यामधल्या पापड्या पापड्या काढून खायला. चिवडा खावा की नुसत्या पापड्याच खायला? हा, तुला पापड्या आवडते का?
ना. हा. काय ना?
गुचक्या लागायला तर.
ठीक आहे.
मला जमना काही. तर आरती आता शाळेमध्ये गेली आणि यशची पण शाळेत जायची तयारी चालू आहे आता. हे बघा, यशनं बॅग पण घातला आता. आता बास्केट ते घ्यायची, मग शाळेत जायचं. आणि आज यशला मी गाडीपर्यंत नेऊन सोडणार आहे त्याला. त्याला 9 वाजता शाळेत जायचं आणि 9 वाजायला फक्त 5च मिनिटं बाकी आहेत. थांब की मी येतो तुझ्या संग. चा बस जाय.
हो, काहून लेट झाला?
9 वाजता म्हणले होते की.
येऊच लागला आता.
काय होय उद्या?
हा, बसून देतात.
बसलं का? तर गाईज, आता आरती आणि यश शाळेत गेलेत आणि आता मी पण घरीच अभ्यास करतो. तर आज मी सोडवणार आहे मराठीचा तिसरा धडा, लाखाकोटीच्या गप्पा. मराठीची पहिली कविता होती आणि दुसरा धडा होता. तर मी ते दोन्ही पण वाचले आणि त्याचे प्रश्न उत्तर पण लिहिले. आणि आज मी मराठीचा तिसरा धडा सोडवणार आहे. हे बघा, लाखाकोटीच्या गप्पा. तर आधी मी हे धडा वाचून घेतो आणि नंतरच मग याचे प्रश्न उत्तर लिहितो.
इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एलझारा घालू लागले. कुणी बुक स्टॉलवरची वर्तमानपत्रं घेऊन वाचत जागेवर आडवे झाले. दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर.
तर गाईज, आता मी धडा वाचून पूर्ण झाला आहे आणि आता मी याचे प्रश्न उत्तर सोडवतो.
तर गाईज, आता मी पूर्ण प्रश्न उत्तर लिहून झाले आहेत. तर मग जेवण राहिलं आहे आणि आता मी जेवण करून घेतो. आज जेवणामध्ये कारल्याची भाजी केली आणि कारल्याची भाजी कडू असते म्हणून मला आवडत नाही, म्हणून मी लोणचं घेतो आणि माझ्या तोंडात आलं म्हणून मी थोडंसं तूप पण घेतो. तर आता मी जेवणामध्ये लोणचं, तूप आणि चपाती घेतली आहे. तर आता मी जेवण करतो.
5 hours later.
तर आता संध्याकाळचे 4 वाजलेत आणि यश पण आलं शाळेतून.
भाई, आज लवकरच आलास रे. कुठं जा, हात पाय धुई आधी.
धुतले? तर आरती आली आता शाळेतून. तर आरती शाळेतून आल्याबरोबरच अभ्यास करायला बसली. कोणत्या विषयाचा अभ्यास करायलीस?
इंग्लिश.
कोणता धडा बाई? धड्याचा
सिंग सॉन्ग.
सिंग सॉन्ग नाही, सॉन्ग ऑफ हॅपीनेस वे.
हो, तेच.
प्रश्न उत्तर लिहायला की कविता होय की धडा होय?
दिख नहीं रहा है क्या तुमको, जो हमसे बार बार पूछ रहे हो?
हे बघा, हे आहे आरतीचं इंग्रजीचं अक्षर. आरतीचं अक्षर कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
काऊन लढायला रे? आय बाबा, सोड.
आरतीची रेची भांडण सुरू आहे. काऊन मारायला तिला? सोड सोड.
मम्मी, भैया, भैया, मम्मी आली.
पळू नको हा, पळू नको म्हणालो तुला, आव. खाणं झाल्यावर करू नको.
तर गाईज, आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.